होय थांबा. हो चंदन का थांबा. पळा की मारा की उडी. अरे पा- पालखी जा की पा- चला. अहो, पालखी नाही का तुकाराम महाराज मी जाऊ नका.
तपर्यंत गणेश महाराज केंद्रे, नामदेव गुरुजी आळंदीकर दिंडी, व्यंकटी महाराज केंद्रे यांच्या दिंडीच्या चालक आणि मालक. संत सम्राट विश्ववंदनीय महाराष्ट्र भूषण कैवल्य मूर्ती ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा आणि या पालखी सोहळ्यामध्ये मी चालक या सेवेचं काम करत आहे. माझ्या दिंडीमध्ये जवळपास सहाशे वारकरी आहेत. बाबुळगाव ते महाराष्ट्र दर्शन, महाराष्ट्र दर्शन ते आळंदी ते पंढरपूर ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीसोबत नामदेव गुरुजी आळंदीकर या दिंडीतील वारकरी आणि या वारकऱ्यांची सेवा करण्याचं काम माझ्याकडे आहे.
तर एकंदरीत आपण बऱ्याच वर्षापासून भाविकांना आपल्या नांदेड जिल्ह्यातून अ, बऱ्याच वारकऱ्यांना आपण घेऊन येतात, तर काय सांगाल?
नामदेव गुरुजी आळंदीकर या दिंडीमध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी गावचे वारकरी असतात. त्या वारकऱ्यांचा आळंदी ते पंढरपूर अठरा दिवसाचा असेल, एकवीस दिवसाचा असेल पायी प्रवास नामदेव गुरुजी आळंदीकर या दिंडीमध्ये वारकरी करत असतात.
अ, या निमित्तानं वारकऱ्यांना आपण काय सांगाल?
वारकऱ्यांना जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मिरीती वाढो भूता परस्परे पडो मैत्रजीवांचे. इथं खळ म्हणजे नास्तिक म्हणलेलं आहे. तर या वारीमध्ये <clears throat> येण्याचं एकच कारण, वर्षभर जी आपल्याला ऊर्जा लागते तर या वारीमध्ये अठरा दिवसामध्ये एकवीस दिवसामध्ये ही ऊर्जा घ्यायची आहे. गावाकडे गेल्यावर अकरा महिन्याचा उपयोग करायचा आहे. निगेटिव्ह एनर्जी टाकून जायची आहे आणि या ठिकाणची पॉझिटिव्ह जी एनर्जी आहे, ऊर्जा आहे, ऊर्जाच म्हणजे भगवंत, त्या भगवंताला आपल्यासोबत घेऊन जायचं आहे. वर्षभर आपण गावाकडे गेल्यावर या ऊर्जाच आपल्याला काम करते आणि माऊलीची ऊर्जा रूपानं आपल्यामध्ये आत्मचिंतन आपण करायचं आहे माऊलीचंच.
अ, या पालखी सोहळ्यामध्ये शासनाकडून काय अपेक्षा आहे?
शासनाकडून बऱ्याच गोष्टी आहेत. मग वारकऱ्यांचे जे असेल वाहनांची व्यवस्था असेल, दुपारचं जेवणाची असेल, त्याच्यामध्ये गाड्या व्यवस्थित पोहोचत नाहीत, त्याच्यामध्ये शासन कमी पडते. शासनाची या ठिकाणी म्हणजे वेळोवेळी जागोजागी जी आखणी बांधायला पाहिजे, मदत पाहिजे, ती मदत मिळत नाही. त्याच्यामुळे वारकऱ्याचे बरेच हाल होतात.
त्या निमित्तानं प्रशासनाकडे तुम्ही काय मागणी कराल?
पण प्रशासनाला एवढंच मागायचं आहे की जे दुपारच्या जेवणाची व्यवस्था होते त्याच्यासाठी गाड्याचा एक मार्ग, वारकऱ्यांचा आता दुपदरी हवे झाला आहे, गाड्यांचा एक मार्ग झाला पाहिजे, वारकऱ्यांना व्यवस्थित रांग लावली पाहिजे. या ठिकाणी पोलीस कर्मचारीसुद्धा कमी आहेत, त्याच्यामुळे पोलीस कर्मचारी वाढवले पाहिजेत, ही शासनाकडे मागणी आहे.
तुम्हाला
नाव चौत्राबाई देगाव मोरे.
अ, तर आतापर्यंत किती वर्षापासून आपण वारी करतो?
पहिली वारी आहे बघा, आल्याच नाही आम्ही.
अ, तर अ, कुठून कुठपर्यंत चालत आले?
आळंदीहून आल्या इथे.
आळंदीहून. एकंदरीत आपण कोणाच्या अ, या वारीमधून म्हणजे महाराजासोबत आलेले आहे?
हम्म, बाबुळगाव बाबुळगाव.
बरं, हा जो जो प्रवास आहे तो आपल्याला कसा वाटते?
चांगला आनंद वाटला.
अ, बरं, एकंदरीत आपण विठ्ठलाच्या चरणी काय अ, मागणं मागणार आहेत?
काहीच काहीच नाही, सुखी ठेव देवा, सगळ्याच बरं.
झुमके देगाव, नायगाव तालुका, नांदेड जिल्हा.
अ, तर आपल्याला आपण किती वर्षापासून ही अ, या यात्रेमध्ये येता, वारीमध्ये?
पहिलीच वारी.
बरं, हा सोहळा पाहिल्याच्या नंतर तुम्हाला कसा वाटला?
खूप आनंद वाटायला.
अ, बरं, प्रसादाची भोजनाची व्यवस्था व्यवस्थित झाली काय?
हो, सगळे सगळे सोय आहे, चांगलं वाटायला.
बरं, चालताना त्रास वगैरे होत नाही काय?
काहीच काहीच नाही.
अ, तरी एकंदरीत अ, तुमच्यासोबत वारकरी किती आहेत?
बकुळे आहेत आमचे, सातशे आहेत.
सातशे. आणि तुम्ही आपण कोणत्या अ, महाराजासोबत आले किंवा कोण?
गणेश बाबुळगाव.
बाबा बाबुळगावकर महाराज. तर तुम्ही एकंदरीत आळंदीपासून चालत आहात का मध्यंतरी सर?
हा, नाही, आळंदी.
बरं बरं बरं. मग हा आनंद सोहळा बघितल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा वारी करावं असं वाटते का?
हा, वाटायला सर.
धन्यवाद धन्यवाद.
चालेल.
नाव सांगा.
हिराबाई कामटे.
अ, तर आपण किती वर्षापासून या पदयात्रेमध्ये सब या पालखी सोहळ्यामध्ये येता?
देगाव, नायगाव.
बकळे झालं दहा पंधरा वर्ष.
बरं, एकंदरीत आनंद कसा वाटतो हा?
चांगलं वाटतं.
बरं, इथं ज्यावेळेस तुम्ही या पदयात्रेमध्ये अ, या पालखी सोहळ्यामध्ये आल्या, तुम्हाला आज किती वर्ष झालं?
अरे मध्ये या ना, तिकडच्या नाही,
पंधरा वर्ष झालं.
पंधरा वर्ष.
उजव्या हाताच्या नाही, डाव्या हाताच्या.
तर हा जो आजचा हा जो आनंद सोहळा आहे त्या निमित्तानं तुम्हाला अजून करावं वाटते का?
हा, करा वाटते.
चालताना तुम्हाला काही पायाला त्रास वगैरे होत नाही?
काय बी होईना.
बरं, धन्यवाद.
मुंडकर आहे, राहणार नांदेड आहे, दत्तनगर येथे. माझं पहिलं वर्ष आहे. अनुभव तर खूप छान आहे, पण पहिलं वर्ष असल्यामुळं थोडंसं कठीण वाटतं आणि हां,
बरं, अ, एकंदरीत हा आनंद सोहळा पाहिल्याच्या नंतर तुम्हाला कसं वाटतं?
खूप आनंद होतो, खूप आनंद होतो, डोळ्याचे पारणे फिरते.
बरं, आता आपण पहिल्यांदाच आलेला आहात आणि चालताना तुम्हाला त्रास वगैरे होत नाही का?
हां, नाही, आनंदामध्ये विसरून जातो.
अं, एकंदरीत तुमच्यासोबत किती वारकरी आहेत?
वारकरी चारशे ते पाचशे आहे.
अ, तर या ठिकाणी तुम्हाला प्रशासनानं सुविधा अ, म्हणजे काय त- तुम्हाला व्यवस्था व्यवस्थित मिळते का?
व्यवस्था म्हणजे आता तो आमचा महाराजच करतोय, दिंडी मालक गणेश महाराज बाबुळगाव.
अ, या पदयात्रेमध्ये सहभागी अस असताना जागोजागी अनेक ठिकाणच्या प्रसादालय आहेत, त्या संदर्भात तुम्हाला काय वाटते?
नाही, आम्ही तर त्याचा काही अनुभव घेतला नाही महाराज.
एकंदरीत हा प्रवास अ, कसा वाटतो तुम्हाला?
नाही नाही, प्रवास तर खूप छान आहे, खूप आनंद आहे, खूप काही घेण्यासारखंही आहे आणि काही देण्यासारखंही आहे.
हा वारी तुम्हाला नित्यनेम असं करावं वाटते का?
वाटते, पण झेपत नाही असंही वाटते.
हां. तर या निमित्तानं आपण काय सांगाल?
काय सांगणार आता, भोळ्या भाबड्या लोकांची खूप भक्ती असते आणि ते खरंच धन्य आहेत करणारे.
आणि या निमित्तानं विठुरायाच्या चरणी आपण काय मागाल?
काहीच नाही, बस जे आहे ते खूप छान आहे आणि हे असं चालत राहावं.
त्यांना हात दिलाय, पाय दिलाय, काय
हां, खूप काही आहे ते खूप छान आहे.
धन्यवाद. धन्यवाद.
गाडगे.
एकंदरीत आपण किती वर्षापासून ही वारी करतो?
माझे पन्नास वर्षाला वर झाले.
काय अनुभव सांगाल?
हंडा घेऊन होती की आतनं दिंडीतनं, दोन नंबर दिंडी रथाच्या मागं.
कसं वाटते हा?
सोहळा पाहिल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटतं?
पहिल्याच्या अगदी मग कवा जाईन कवा जाईन असं वाटलं, गेलो पुन्हा बाहेर निघू वाटाना.
अ, तुमचा चालताना पायाचा वगैरे त्रास किंवा चालताना
काय काय नाही. आता ह्या वर्षी भिजल्यामुळं खोकला येतोय, दुसरं काय नाही.
एकूण आतापर्यंत तुमच्या किती अ, वाऱ्या झालेल्या आहेत?
पन्नासाला वर झालेल्या वाऱ्या.
पन्नास वर्ष पूर्ण वारी केली तुम्हाला आता ह्या जो आनंद सोहळा पाहिल्याच्या नंतर तुमचं काय वाटते मग?
हो हो. आता काय असंच माझा आनंद राहावा, दुसरं काय. मला आ- एवढा आयुष्य दिला तेवढा माझा महत्त्वाचा झाला. माझं वय नव्हतं एवढं. मग आता
तर आज जवळपास एवढं असताना तुमचा चालता च- चालत आहात, अ, पूर्ण देहू आळंदीपासून तुम्ही चालत आहात.
हो चालते.
रामदर्जे पैठण राहणार मुंगी पैठण. नाथ महाराजाचं आमच्या आम्ही रोज काकड्याला आरतीला नाथ महाराजाला जातो. आमचं म्हणजे शांतीब्रह्म एकनाथ महाराज आम्हाला फार सहकार्य करतात. आम्ही तिथं राहतो. आणि आमचे जैनपुऱ्यातले घुले महाराज, जैनपुऱ्यातले घुले महाराज यांच्या दिंडी संघ आम्ही पंधरा ते वीस वर्षापासून, पंचवीस वर्षापासून आम्ही सोहळा करतो हा माऊलीचा, ज्ञानेश्वर माऊलीच्या. या सोहळ्यामध्ये आम्ही सहभागी होऊन आम्ही त्यांना सहकार्य करतो. आणि आम्हाला ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, घुले महाराज यांनी आम्हाला मार्गदर्शनाखाली आम्हाला इथपर्यंत आणले, म्हणून आम्हाला त्यांच्या सहकार्याने आम्हाला ही सेवा भेटते, म्हणून आम्हाला खूप आनंद होतो.
आपण गेल्या आणि पंचवीस वर्षापासून ही वारी केला, या वारीमधला एखादा अनुभव आपल्याला काय आलेला आहे?
आहे ना, आहे ना. आम्ही दरवर्षापासून येतोच ना, तर आम्हाला इतका आनंद भेटतो, इतका आनंद भेटतो की आम्हाला गगनात मावत नाही, एवढा आनंद भेटतो. म्हणून आम्ही काय भारुडं काय, गवळणी काय, काही काय तुम्ही वाटण ते म्हणलं तर देऊ आम्ही. कीर्तन म्हणलं कीर्तन देऊ, भारुड म्हणलं भारुड देऊ, गवळण म्हणलं गवळण देऊ, तुम्हाला जे पाहायचे ते देऊ आम्ही.
आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर आपण सध्या आहात अ, सातारा जिल्ह्यातील नातेपुते आणि येथील प्राचीन एक महादेव मंदिर आहे आणि याच महादेव मंदिराला गौरीशंकर असं नाव आहे. अतिशय प्राचीन आहे आणि जे शिखर शिंगणापूरला जे भक्त येणार आहेत ते प्रथम दर्शन या ठिकाणी घेऊन आणि इथून अ, त्या त्या ठिकाणी शिखर शिंगणापूरकडं अ, त्या प्रस्थान करतात. आणि आज या ठिकाणी अ, आपल्या अ, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचं आज या स्थळ या ठिकाणी आहे आणि त्या निमित्तानं आपण येथे भाविकांची मोठी रिंग या ठिकाणी अ, दर्शनासाठी येताना दिसते आहे. या मंदिराच्या परिसरात अतिशय प्राचीन अ, दगडी अ, आकर्षक मूर्ती आहेत. अ, आजूबाजूला नंदी आणि एक अ, मारुती मंदिर आहेत. अशा विविध मंदिराने हे या ठिकाणचं अतिशय निसर्गरम्य अ, परिसरात आहे आणि या अ, शिखर शिंगणापूरला जाणाऱ्या सर्व भक्तांनी या ठिकाणी येतात आणि इथले दर्शन घेतात. आणि ह्या याची ऐतिहासिक माहिती अशी जर बघितलं तर ज्याप्रमाणे तिथे जो चैत्र चैत्र महिन्यामध्ये जो शिवपार्वती विवाह होतो तोही या, याही ठिकाणी येथे संपन्न होतात. आणि आज या निमित्ताने आपण येथील परिसर पाहणार आहोत आणि येथील माहिती सुद्धा आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर आपल्याला यामध्ये ह्या मंदिराच्या परिसरामध्ये काही प्राचीन मूर्ती आहेत जे कोरीव आहेत आणि ती काही सापडलेले आहेत, काही जीर्ण झालेले आहेत. त्या ठिकाणी दर्शन घेऊन बाहेर आपण गाभाऱ्यामध्ये, त्या गाभाऱ्याच्या बाहेर एक छोटंसं मंदिर आहे, तेथे सुद्धा आपल्याला एक प्राचीन हनुमंतरायाची मूर्ती आहे, ज्या मूर्तीवर तेल आणि टाकले जातं आणि त्याच्याच बाजूला शनिदेव आहे. असे असंख्य मूर्त्या या ठिकाणी पाहायला मिळतात. आपण मी हनुमंत चंदनकर, के टी व्ही न्यूजसाठी नांदेड.
त्यांच्यासाठी शंभर क्विंटल ज्वारीचा आपण त्यांना
ज्वारी पिठलं भाकर, पिठलं भाकर ठेचा
ज्वारी ठेचा यांची त्यांना उपलब्ध आपण करून दिलेला आहे. जवळपास दरवर्षी इथे दीड ते दोन लाख वारकरी आपल्या इथे प्रसाद ग्रहण करून जातात. आपल्या इथे
हे वारकऱ्या खाऊ घालण्यात आम्हाला आनंद वाटतो.
हा या या वारकऱ्यांना खाऊ घालण्यात आम्हाला खूप आनंद आहे त्या गोष्टीचा.